नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन vlog मध्ये. तर आता आम्ही थांबलोय जरा इथं आलेलो मी प्रथमेशकडं. आता रोडवर थांबलो, व्याजांत येतोय म्हणून.
भाव हे गाईज, आता आम्ही ह्याला घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही.
बघू शकता मनोज मनोज राणेचा मनोज राणेचा भाऊ.
आता ह्याला आणलेला आहे मनोज राणेचा भाऊ स्वतः साहिल राणे चा भाऊ.
नाही सर, सोम राणे.
काय नाव काय तुझं? सोहम राणे. आणि इकडे बघा किती जोरदार चालले गाणी. नुसता डीजे दूर, नुसता दूर आहे. उगाच म्हणत नाही फर्याद हॉटेल लोणावळा मधलं. तर बघा आता चाललेलो आम्ही आता. आणि हा बघू शकता, आता ह्याला सोडतो आता आम्ही घरी.
गाबाड्याचं कुत्र.
मग वेदन कांबळे उर्फ अंडीला घेतो आम्ही. चला भेटूया अंडीला घेते वेळेस.
तर मित्रांनो आता आलेलो आम्ही वेदांच्या घरी. आता याला जाते व्हिडिओ काढाय घेऊन, त्याला भेटतो. तिथं काम थांबवलं आम्ही त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी आमच्यासाठी त्यांनी थांबवले. ओके ओके, सगळी रील शोधतात ते बघू शकता तुम्ही. कंटेंट शोधतोय आम्ही आम्हाला काढण्यासाठी.
मंडळाची प्रकृती बिघडली, लग्न पुढे ढकललं.
कंटेंट तर भेटला भेटतच नाही आमच्याकडं.
आता स्मृती मानधनानं मोठं पाऊल उचललं, बघू शकता आता.
बघू शकता आता याला कंटेंट शोधायला सांगितलं.
आता
आज स्मृती मानधनाने मोठं पाऊल उचलले.
अहो
मित्रांनो आम्ही एक रील शूट केली, आता जॅकेट एक्सचेंज करतोय. आता दुसरी रील काढायची आम्हाला, जातो आता दुसऱ्या लोकेशनवर.
ओ
मित्रांनो त्या लोकेशनवर आलो आम्ही. ती याची कोणती तरी रील काढलेली आधी, हा ती एक रील काढली तिथं आलोय.
व्हॉइस मेलची
आता इथं ती दुसरी एक रील शूट करायची अजून. भेटतो तुम्हाला आता शूट करून. तर मित्रांनो आमचा शूट झालाय तिथला, आता जॅकेट बदलले, आता जातोय भाऊला फॉर्च्युनर पाशी फोटो काढायचा, तिथं काढतो.
फॉर्च्युनर.
आता आलोय आता आम्ही रील एडिट करायला. बघू शकता पांगड्यात नाचतोय आता. भाऊ आमचा एडिट करतोय रील. तर मित्रांनो आता वेदांना सोडले, रील एडिट बिडिट केली, याला एक पाठवली याच्या चॅनलसाठी. याच्या चॅनलचं नाव आहे बीइंग प्रथा प्रथा आहे. सबस्क्राईब करा भाऊला. आज शॉर्ट येईन बघा त्याच्या चॅनलवर. तर मित्रांनो या बायलाला पण सोडले, तुम्ही बघू शकता टोपडं बिपडं घालून बसला.
भूक लागली इथे वीस रुपये पडले याच्यामुळं.
आता एक आमचा लॉस झाला, एक तर पैसे पडले आमचे वीस लाख रुपये.
हं.
तर भेटतो तुम्हाला उद्या.
आधी फक्त रील काढली आहे किती कितीची?
तेच ना, पचास लाख
पचास लाखची. वीस लाख रुपये पडले तर काय ती- आता काय
तीस लाखच राहिले आता फक्त आमच्या.
काय करू काही समजत नाही.
आता काय करू समजा ना.
चला भेटूया आता तुम्हाला उद्या.
तर आजच्या व्लॉग मध्ये एवढंच,
आता उद्या म्हणजे तुम्हाला एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार उद्याचा.
उद्याचा व्लॉग खतरनाक असणार आहे.
हम्म.
तर आजच्या व्लॉग मध्ये एवढंच,
बघून सरळ सगळ्यांच्या आता तर फाटणार आहे. चला भेटूया उद्या, बाय.
आजच्या व्लॉग मध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन व्लॉग मध्ये. व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.